हॅलो फ्रेंड्स, तर ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आता उद्या आहे रक्षाबंधन. तर आजचा ब्लॉग असा आहे का मी चाललेली घरी आणि घरी जायचं आहे, तर त्याच्या अगोदर शॉपिंग करायची आहे. म्हणजे अशी डीमार्टची शॉपिंग. क्रॉफर्ड मार्केटला आम्ही गेलो, त्याची व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असेल. नसेल पाहिली तर पाठच्या आपल्या ब्लॉगमध्ये नक्कीच जा आणि व्हिडिओ नक्की हे करा, व्हिजिट करा आणि कशी वाटते तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. क्रॉफर्ड मार्केट हा आपला मुंबईमध्ये आहे, CSTवरूनच जावं लागतं, 10 मिनिटावरच आहे तिथे. तर ठीक आहे. आणि आता मी चालले डीमार्टला. डीमार्टला छोटीशी शॉपिंग करायची आहे, कारण मुली आहेत आमच्या, मुलींना काहीतरी गिफ्ट, कारण क्रॉफर्ड मार्केटला काहीच भेटलं नाही. तर त्याच्यामुळे मग आता असंच छोटंसंच काहीतरी मुलींना गिफ्ट घ्यायचं आहे आपल्या रक्षाबंधनची. तर तीच चाललेली आहे शॉपिंग करायला आणि जरासं थोडंसं काहीतरी घेऊया. तर
संध्याकाळी खूप राहील.
अरे चला, सामान झाला घेऊन, ठेवते डिक्कीत. एवढ्या दिवस झाला पाऊस नव्हता आणि आजपासून बघा, आजच म्हणजे उद्या रक्षाबंधन आहे आणि आता चांगला असा अंधार पडत चाललाय, म्हणजे उद्या पाऊस आहे नक्कीच. तर फ्रेंड्स, मी बोलत होती ना, ते एवढे दिवस मस्त होता, पाऊस नाही काय नाही, आज बघा पाऊस आहे.
तो पण जोरात आले. बाहेरचं वातावरण बघ कसं झालंय, मस्त वेगळाच झालंय. सगळ्या ठिकाणी तसंच झालंय. केशरी केशरी काय वेगळाच कलर दिसतो.
फायनली निघालो फ्रेंड्स घरी जायला आणि उद्या आहे रक्षाबंधन आणि आत्ताच रात्रीची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 7-7:30 वाजलेले आहेत त्या. आणि गर्दी पाहू शकता पुढे एवढी आहे, तरी आम्ही आतून असे निघालेलो आहोत, कारण खूप गर्दी आहे खडकपाडा एरियामध्ये. आणि पुढे जायचं आहे प्रशांत कॉर्नरला, काहीतरी मिठाई पाहिजेच ना, कारण एक दिवस अगोदरच घ्यावी लागते मिठाई, नाहीतर ज्या वेळेस घ्यायला गेलं रक्षाबंधन म्हणून प्रत्येक मिठाईच्या शॉपमध्ये खूप गर्दी असते. आता आपल्याला जायचं आहे आम्हाला प्रशांत कॉर्नरला, तेही तुम्हाला दाखवते. खडकपाड्यालाच झालेलं आहे, जवळच आहे. पुढे बघा गर्दी बघा केवढी आहे, भरपूर ट्रॅफिक झालेली आहे. आणि कसं आहे, पुढे सिग्नल पण आहे सर्कलला, त्याच्यामुळे अजून जास्त ट्रॅफिक होते. आणि याच्या पुढे तर काय डेंजर ट्रॅफिक. तर आता प्रशांत कॉर्नरला
गर्दी बघा केवढी आहे प्रशांत कॉर्नरला आज. गर्दी बघा.
हे घ्यायचे, हे दे ना.
हे घे. हो, पाव किलोच आहे. काय बघते?
काजू कतली आणि कंदी पेढे असे आम्ही घेतलेले आहेत आणि निघालेलो आहोत. पण ते एवढे फ्रेश आहेत ना भरपूर आणि मस्त आता चाललेला आहे प्रवास. रात्रीची लायटिंग पाहायला तर खूपच छान वाटतं बघा, मस्त. आणि आता पोचलो आता दुर्गाडी किल्ल्यावर आणि दुर्गाडी किल्ल्यावर आल्यावर इथं मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो. आणि आता आम्ही चाललेलो आउटसाईडनं, म्हणजे वेळा पिंपळास या गावातनं चाललेलो आहोत. म्हणजे जाताना लागतो कोनगाव आणि आता पोचलो आपण इथे पिंपळास गावामध्ये, कारण इथे कसे खेडेगाव आहे, तिकडनं काहीच ट्रॅफिक नसते. आणि आमचं जे माझं माहेर आहे तिथनं पण एकदम जवळ झालेलं आहे, कारण आता ठाणा मानकुली ब्रिज झालेला आहे तिथनं. तर अशी गावातनं गेलं ना का शॉर्टकट पडतं आणि कसं आहे जास्त वेळही लागत नाही, कारण स्टेशनवरनं आलो असतो ना, डोंबिवली स्टेशनवरनं, तर खूप ट्रॅफिक भेटली असती. तर बघा बोलता बोलता पोचून पण गेलो आपण घरी. तर अशा पद्धतीने आता आम्ही इकडे आलेलो आहोत घरच्या घरी. आता घरचा पूर्ण ब्लॉग कसा होतो तेही नक्की तुम्हाला दाखवते.
तर ही आहे अशी पार्किंग.
घरी आलो, मस्त आलू वड्या बनवल्या, मुगाची भाजी बनवले,
तर मस्त घरी जेवण बनवायला घेतलेलं आहे. आलूवडी, इथे मुगाची भाजी बनवलेली आहे, कंटोळीची भाजी बनवली, खूप पदार्थ बनवलेले आहेत मम्मीने.
कंटोळीची भाजी बनवले, दूध बघा आमच्याकडे आयटम, भेंडीची भाजी, बटाटे फ्राय केलेले आहे.
भेंडीची भाजी बनवलेली आहे, कोथिंबीर वडी अशी बनवलेली आहे. सगळं व्हेज, कारण श्रावण चालू आहे त्याच्यामुळे आमच्या घरात सगळं व्हेजच आहे. या फ्रेंड्स जेवण करायला सगळे जेवायलाच बसलेले आहेत. आमचीच वाट बघत होती मम्मी आणि आता सगळे जेवण करायला घेतलेलं आहे सगळ्यांनी. आणि मस्त अशी पंगत बसलेली आहे. असे सगळे बसलेलं जेवायला का खरंच मस्त वाटतं. आणि मी ते बसलेली आहे कारण खाली जागाच नव्हती म्हणून मी सोफ्यावर बसून घेतलं. कारण अशी पंगत बसली ना का खरंच मस्त वाटतं एकत्र असं जेवण केल्याने. आणि बरोबर घेतलेले तांदळाच्या भाकरी, मुगाची भाजी, कंटोळी, भेंडीची भाजी आणि आळूवडी आणि कोथिंबीर वडी. आळूवडी माझी खूप अशी फेवरेट आहे आणि मस्त अशी खमंग झालेली आहे आळूवडी. आल्या आल्या 2-3 तर खाऊनच घेतल्या लगेच. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल. पुढची व्हिडिओही पाहायला विसरू नका. रक्षाबंधन कशा पद्धतीने आमच्याकडे केला जातो तर तेही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
भाजी संपली आमच्या चिनूची भाजी संपली.